नमस्कार माय फॅमिली. तर गिरणी कामगारांना 25 वर्षात फक्त 17,000 गिरणी कामगारांनाच घरे मिळाली आहेत. लाखो कामगार अजूनही घरांच्या प्रतीक्षेत. तर काय आहे अपडेट, चला पाहूया सविस्तर माहिती. मुंबईच्या जडणघडणीत मोलाचे योगदान देणाऱ्या गिरणी कामगारांना बंद पडलेल्या गिरण्यांच्या जागेवर घर देण्याबाबतचा निर्णय झाला होता. मात्र गेल्या 25 वर्षात जेमतेम 17,000 गिरणी कामगारांचे घरांचे स्वप्न पूर्ण झाले असून अजूनही लाखो गिरणी कामगार हक्कांच्या घरांकडे डोळे लावून बसले आहेत. एकीकडे मुंबईतच घर मिळावीत या मागणीवर गिरणी कामगार ठाम असताना दुसरीकडे त्यांना शेलू वांगणीत घरे देऊन मुंबईतून हद्दपार करण्याचा घाट सरकारने घातला आहे. मुंबईत गिरणी कामगारांच्या घरासाठी जमिनी आहेत, पण सरकारची इच्छाशक्ती नाही असे गिरणी कामगार संघटनांचे म्हणणे आहे. मुंबईतील 58 गिरण्यांमध्ये सुमारे 1,75,000 गिरणी कामगार काम करत होते. या गिरणी कामगारांना मुंबईतच घरे देण्याचा निर्णय आतापर्यंत 2012, 2016 आणि 2020 अशा 3 लॉटरी काढण्यात आल्या असून त्यामध्ये 17,000 कामगारांना घरे दिली आहेत. यापूर्वी झालेल्या लॉटरीत यशस्वी न झालेल्या 1,50,484 गिरणी कामगार व त्यांच्या वारसांची पात्रता निश्चिती करण्याकरिता म्हाडाने विशेष अभियान सुरू केले होते. या अभियानात आतापर्यंत 1,07,558 अर्ज प्राप्त झाले असून त्यापैकी 98,648 कामगार घरासाठी पात्र ठरले आहेत. गिरणी कामगारांना 2001च्या DC नियमावलीप्रमाणे 100 एकर जागा मिळाली होती. 2003मध्ये राज्य सरकारने त्यामध्ये सुधारणा केली. त्यामध्ये गिरण्यांच्या एकूण जागेऐवजी मोकळ्या जागेच्या तिसऱ्या हिश्श्याने गिरणी कामगारांच्या घरासाठी जागा दिली जाईल असे नमूद केले. त्यामुळे 100 ऐवजी आम्हाला केवळ 24 एकर जागा मिळाली. त्यातही गिरण्यांच्या जागेवर उभारल्या जाणाऱ्या घरांपैकी 33% घरे संक्रमण शिबिरासाठी राखीव ठेवण्याची तरतूद असल्याने मुंबईतील गिरणी कामगारांची आणखी 10 ते 15 हजार घरे कमी झाली. या नियमात बदल व्हावा यासाठी आम्ही प्रयत्न केले, पण आमच्या पदरी निराशा आली. प्रवीण घाग, अध्यक्ष, गिरणी कामगार संघर्ष समिती असे यांचे म्हणणे आहे. NTCच्या ताब्यातील 14 गिरण्यांसह खटाव, गोल्डमोहर, सेंच्युरी, इंडिया युनायटेड आदी गिरण्यांच्या जागेवर अजूनही 20 ते 25 हजार घरे बांधली जाऊ शकतात. BDD चाळ, धारावी, रमाबाई आंबेडकर नगर पुनर्विकास प्रकल्प येथे अतिरिक्त FSI देऊन घरे उपलब्ध होऊ शकतील. गिरण्यांच्या चाळीसह संक्रमण शिबिराच्या इमारतींच्या पुनर्विकासातूनही मोठ्या प्रमाणात घरे मिळू शकतात. गोविंद मोहिते, सरचिटणीस, राष्ट्रीय मिल मजदूर संघ. सध्या NTCच्या ताब्यात असलेल्या मिलमध्ये फिनले येथे 10.40 एकर, टाटा येथे 28.27 एकर, सीताराम येथे 8.43 एकर, इंडिया युनायटेड 5 आणि 6 येथे 16.3 एकर, जाम, दिग्विजय, पोद्दार आदी मिळून 76.17 एकर जमीन शिल्लक आहे. कोहिनूर 1, 2 आणि मधुसूदन यांचाही 18.5 एकर हिस्सा NTCच्या ताब्यात आहे. त्याशिवाय पूर्वी विकलेल्या गिरण्यांच्या जागांवरून DC नियमानुसार महापालिका व म्हाडाला दिलेल्या 35 एकर जमिनीपैकी काही हिस्सा गिरणी कामगारांच्या घरासाठी वापरला जाऊ शकतो.
नियमानुसार महापालिका व म्हाडाला दिलेल्या 35.
सेंच्युरी मिलची 6 एकर आणि खटाव मिलची 43 एकर जमीन आहे. मुंबईत गिरणी कामगारांच्या घरासाठी जमिनी उपलब्ध आहेत, पण त्या जमिनीवर गिरणी कामगारांसाठी घरे बांधण्याची सरकारची इच्छाशक्ती नाही. रमाकांत बने, संयुक्त मराठी मुंबई चळवळ. तर सरकारला घरं द्यायचेच असेल किंवा त्यांची इच्छाशक्ती असेल तर नक्कीच घरे देऊ शकतात, परंतु 25 वर्षात फक्त 17,000 गिरणी कामगारांनाच घरे मिळाली आहेत आणि अजूनही लाखो कामगार जे आहेत ते घराच्या प्रतीक्षेत आहेत. तर त्यांना न्याय कधी भेटेल, त्यांना ही घरे कधी भेटतील? तर गिरणी कामगारांबद्दल हीच अपडेट मला आपल्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपल्या सर्वांचे आभार.